नाशिक शहरात चाललंय तरी काय? कधी खून तर कधी दरोडा, कधी चेन स्नॅचिंग, घरफोडी तर कधी हाणामारी. या घटनांमुळे nashikkar भयभीत झालेत. असाच एक धक्कादायक प्रकार भर दिवसा मुंबई नाका पोलीस स्टेशनच्या हद्दीत घडलाय. दुपारी साडेतीन ते चारच्या सुमारास गणेश महाले व त्यांच्या पत्नी या मुंबई नाका येथील एका फायनान्समध्ये पैसे भरण्यासाठी जात होत्या. त्या त्यांच्या चारचाकी वाहनातून उतरल्या व पल्सर गाडीवरून मागून दोन इसमांनी त्यांच्या हातातील पैसे असलेली बॅग खेचून नेली. आज संपूर्ण प्रकार सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झालाय. सविस्तर माहिती अशी की गणेश महाले व त्यांच्या पत्नी साजिदा हे बुजवा फार्म येथे असलेल्या एच डी एफ सी बँकेत सोने गहाण ठेवून त्यांची आलेली रक्कम फायनान्स कंपनीत भरण्यासाठी जात होत्या. फायनान्स कंपनीच्या बाहेर त्यांची कार आल्यानंतर साजिदा व कारमधून उतरल्या. मागून आलेल्या दोन इसमांनी त्यांची बॅग खेचत मुंबई नाक्याच्या दिशेने धूम ठोकली. साजिदा व त्यांचे पती यांनी दोन लाख रुपये ते भरणा करण्यासाठी जात असताना ही घटना घडली आहे. आरडाओरडा करत चोरांचा पाठलाग केला, परंतु चोर धूम ठोक परंतु चोर धूम स्टाईल पळून जाण्यात यशस्वी ठरले. भर दिवसा रहदारीच्या मार्गावरून असा प्रकार प्रकार घडलेल्या परिसरात एकच खळबळ उडाली आहे. नाशिक शहरात दिवसेंदिवस घटना वाढत चाललेल्या आहेत. पोलिसांच्या कार्यक्षमतेवर प्रश्नचिन्ह निर्माण होत आहे. पोलीस काय पावले उचलतात याकडे बघणं आता महत्त्वाचं ठरणार आहे.
मी गणेश महाले, मी आणि माझी पत्नी अ, जना फायनान्सला पैसे भरण्यासाठी घरून निघालो होतो. तर आम्ही एच डी एफ सी बँकेमधून दोन लाख रुपयाची ही कॅश काढली. ही कॅश काढून आम्ही जना फायनान्सला पुढे पैसे भरण्यासाठी निघालो आणि पैसे बॅगेत ठेवून अ, निघालो आणि पुढे जाऊन आम्ही कारमधून उतरलो. कारमधून उतरल्यानंतर अ, दोन अनोळखी इसम आले गाडीवरती आणि त्यांनी माझ्या पत्नीच्या हातातली बॅग हिसकावून पळ काढला आणि ते अनोळखी असल्यामुळे आमच्या लक्षात आलं नाही, मी त्यांच्या मागे पळत गेलो पण ते मला सापडले नाही काही. खूप पळत आणि नंतर पोलीस स्टेशन येऊन आम्ही तक्रार दाखल केली.
किती रुपये होते बॅग? किती पैसे?
अ, दोन लाख रुपये होते बॅगमध्ये आणि चेक होते आणि ए टी एम कार्ड्स होते. फक्त माझी रक्कम मला परत मिळावी, माझी ही नम्र विनंती आहे.